हॅलो फ्रेंड्स, सकाळी लवकर आवरून पप्पांना ऑफिसला जायला सोडून आली. नंतर आईचा फोन आला, आमच्या म्हशीला बेबी झालंय, it's a baby girl. नंतर आजही सुयशला अभ्यास करताना पाहिले, किती सुंदर दिसत होता बरं तो. नंतर मम्मीसोबत तिच्या माहेरी गेलो, येताना दही देखील घेऊन आलो. मम्मीचं कोर्टात काम होतं, त्यासाठी तिला तिथे सोडून आम्ही म्हशीसाठी गूळ व चीक बनवण्यासाठीचे साहित्य घेऊन घरी आलो. नंतर मी आवरून गावी गेलो तर अजून एक म्हैस होती, तिला घ्यायला माणसे आली होती. नंतर तिला पाहून आईशी बोलत बोलत घरी आलो आणि न्यू गर्लला पाहिले, खूप सुंदर दिसत होतं ते रेडकू. आईने देखील तिची नजरच काढली होती. किती ते कौतुक असतं ना. आजच्या पिढीला असं काहीही नसणार आहे. ते फक्त पाहायचं असेल तर आपल्या आजीच्या पिढीलाच पाहायला मिळणार. नंतर चिकाची बाटली भरून घेतली आणि नेहमीप्रमाणे आता गावी आलोय म्हटल्यावरती वैरण काढायला तर जावंच लागणार. मग वैरणीसाठी शेतात गेलो, वैरण काढून घेऊन आलो. घरी येऊन आईला भेटून परत इस्लामपूरला मी निघून आले आणि रात्री सुयशसोबत जरा टाईम स्पेंड केला. आजचा दिवस संपला. उद्या हरतालिकेचा उपवास. सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. Stay tune, bye.